जय देवी मंगळा गौरी.
आज गौराईचं घरी आगमन होत आहे आणि तीच लगबग इथं सुरू आहे. हर्षू, रॅपचिक
हे लावू काय
बोल ग.
मम्मी? लाव लाव, बरोबर ते.
का आवरले आपण सगळेजण?
व्हायचंय आरती आणि
की आज गौरी दिवस आहे.
तुला काय विचारलं?
गौरी येणार आहे आपल्या घरी, गौरी माता.
गौऱ्या गौरी आमच्या घरी येणार आहे आणि ती आहे स्वरामची.
हा होय.
बघा तुमच्या पाठीमागे.
ओहो, सर जरा पाठीमागे सरक दिसतस.
आणि जी आणि आमची न्यू ब्लॉगर आहे.
वाव. हा हा, मिनी ब्लॉग छोटा ब्लॉग करतोय होय ना? खूप खूप हेल्प करतोय मला.
अरे मी ती व्हिडिओ करतोय आणि पाठवणारच असते कारण
मग तुमची आजी आली की नाही?
काय म्हटली?
जैसं मी कुठं आहे? या म्हणव की, या म्हणव की.
ते म्हणती बस.
काय सूर्यकोटी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. गौरी मातेचं आगमन होत आहे.
हा.
सगळ्या नटून थटून आमच्या गौरी माता इथं तयार रेडी.
त्यासाठी गौरी येत आहे
प्रज्ञा.
आणि गौरी माता आता येत आहे.
गौरी माता की जय,
ए थांबा ग तिच्या जवळ अशा मस्तपैकी.
गौरी माता की जय. हसा जरा.
आमची गवर ही कळशीतील पानांची असते. गौराईला आत घेण्यापूर्वी तिचं पाय धुतलं जातं, हळदी कुंकू लावून आरती केली जाते, त्याचबरोबर भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला जातो आणि त्यानंतर गौराईचं घरामध्ये आगमन केलं जातं.
हा, कर. चालू कर की पहिला पुढे घालवते त्यानंतर चार चार तास लागतात.
बा पहिल्यांदा मम्मी झाल्या लक्ष्मी.
जरा असं. आणि हे कर. लाव.
आज चांगलं झालं, पहिल्यांदा झाली.
लक्षात आहे तुझ्या?
त्याने अजून बघितलं नाही की तुला.
दररोज हिला बघते.
ते बोलो करून लावतो का? ते बोलो कर की. ते मग मी आता नंतर करतो.
सिद्धी पुढे ये, तू दिसेनास.
हा. हे थांब.
फोटो काढ रे छान असा.
हा, कर मग.
तोंडात घालायलाय.
चिनूला काय? अरे घाल का
खाऊ नका, खाऊ नका लगेच.
गंमत ग.
गौराई कशी आली?
ज- अबा, सा- म्हणताना तेवढंच तुम्ही काढा ग बाकीच्या.
ए सोन पावली आली म्हणायचं. ए ताई विचार, ए ताई.
आली सोन पावली आली, वर आली सोन पावली आली.
आली गौर सोन पावली. गौरी माते, गौरी माते, कसं कसं आला? कशाच्या पावलाने आला?
सोन पावली आलो.
या या. मुलाबाळांना सुख समृद्धी, घरांना सुख समृद्धी, सगळ्यांना दीर्घायुष्य, मनाची इच्छा पूर्ण. चला या सोन पावलाने एक आणलं. आली गवर आली, ए आली.
हर्षल थांबतो, येऊ दे मग तुला ये म्हणते. थांब.
आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली.
चला सोन्याच्या पावलांनी चला, गावा की पुढं.
चला, ते तिथे जागा केलीस ना? हा.
थांबा प्रज्ञा, त्या हाताने धर तू पण वरती.
ए लाव लावते तांदूळ.
हा तू थांब तसंच. गौराईला इथे हळदी कुंकू लावलं जातं, खणा नारळाची ओटी भरली जाते. त्यानंतर तिला गोड म्हणून साखर आणि दूध हा प्रसाद दिला जातो.
त्या ताटात आणि काढायचं ते परत स्वरीच्या ताटात ह्याच्यात घाल. एक ही तुला दूध दे, ए तिला दूध दे, आता दूध दे.
जय देवी मंगळा गौरी.
सोनीला पण बसवतं. ए
साखर देऊन गौराईचं तोंड गोड केलं जातं. तीच ओटी इथे गौरी मातेजवळ ठेवली जाते. हळदी कुंकू वाहून तिला गजरा घातला जातो आणि गौरी माता आता गणपती बाप्पाजवळ विराजमान झालेली आहे. एकंदरीत घरातील वातावरण अगदी प्रसन्न झालेलं आहे. नंतर पुन्हा एकदा गणपती बाप्पाची आणि गौरी मातेची आपण आरती करायची आहे.
देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची.
आज घरी भाजी भाकरी आणि आळूची वडी बनवली जाते. हाच प्रसाद गौराईलाही दाखवला जातो.
ए धरते, ए थांब, एक मिनिट साखर. ए धरते, ए थांब, ए काढ, ए ताई काढ, ए धर घे, ए काढ, ए धर, ए धर.
ऍक्शन कर. हा बस की बस. हा
आपला घे ग फोटो घे आपला.
हा चला ग मंगळा गौरी करूया. तो शूट सुद्धा इथं सुरू आहे.
सागर दे.
हे वरती पण असं घ्यावं लागत असं.
आकाबाईचा कोंबडा थाळी खाली झाकला, आकाबाईचा आकाबाईचा कोंबडा दोडका माझ्यान दोडका खिसवना, दादाला बायको करवना, माझ्यान दोडका खिसवना, दादाला बायको करवना, माझ्यान दोडका खिसवना. सोनाराची साखळी एक वेडी मोकळी, सोनाराची साखळी घडवरी सोनारा
बघ घरात. ए ताई जाऊ जा. ए, ए, बाई, या. हा. हा. हा, मग ते तोंडात.
हा, तू आणि ती jhimma खेळ. सिद्धी बसू नको. ए बदल जरा पुढे गाणं घ्या, गाणं जरा पुढे घ्या.
आधी आधी चला, तुम्ही चला.
तिकडे मुलं तिकडे एकदम घ्या.
ए वर घ्या की ग.
बाहेर कर. म्हणजे असं नाही एवढं झालं, झालं. बाहेर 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 असं हाताने. बाहेर. नसलं तर एक हात लावून हे करायचं.
काय आहे ग, काय ऍक्शन काय आहे?
असं.
सरे नाच जोरात.
डोकं बघा एकमेकाला.
ए, अगं उचल की सरे.
तुझं वजन किती, हिचं वजन किती. ते सिद्धीला घे प्रज्ञा, सिद्धीला घे, सिद्धीला घे
बघू एवढी वजनदार झाल्यास तू.
प्रज्ञा, सिद्धीला घे
एक पाच पाचशे.
प्रज्ञा. प्रज्ञेन तू बबली मोठी तुझी दोघी करा.
मग हे काय नकुल्या असतात अशा, नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या तिच्या दोन भळतून पडल्या मघाग मघाग, आजी नातीची fugadi बघा ग बघा ग.
मगाग मगाग माझ्या नातीची
अजून काही प्रज्ञा.
आणि गौराईचा खेळ खूप मस्त असा रंगलेला आहे. आणि असाच आम्ही कार्यक्रम हा बंद करूपर्यंत नयनदिदीची सुद्धा एंट्री झालेली आहे आणि तिने सुद्धा jhimma फुगडीचा फेर धरलेला आहे.
हा.
खेळा.
आभाळातून पडल्या मगा ग मगा ग, लेकीची fugadi बघा ग. आजचा व्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आली गबर आली सोन.